चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
खून नव्हे, वीज पडून मोहरेच्या युवकाचा मृत्यू. नवे पारगावला दुचाकी समवेत आढळला मृतदेह. वाठार वारणानगर मार्गावरील नवे पारगावच्या तालुका हातकणंगले हद्दीतील शिकलगार फर्निचर नजीकच्या सरनाईक व अमृतनगर येथील वारणा दूध संघाच्या रिकाम्या माळावर नितीन मानसिंग भोसले, वय तीस, सध्या राहणार फडनाईक कॉलनी, वारणानगर, मूळगाव मोहरे, तालुका पन्हाळा या युवकाचा मृतदेह आज सकाळी निदर्शनास आला. प्रथमदर्शनी खून झाला असावा अशीच दिवसभर चर्चा सुरू होती. मात्र वीज पडून नैसर्गिक मृत्यू झाल्याचे शवविच्छेदनात स्पष्ट झाले आणि चर्चेला पूर्णविराम मिळाला. या घटनेची नोंद पेठवडगाव पोलिसात झाली आहे. नितीन हा सोमवार दिनांक तीस रात्री वारणानगर येथील घरातून नऊ वाज नऊच्या दरम्यान बाहेर जेवण्यास जात असल्याचे सांगून तो बाहेर पडला. रात्री साडेदहा पासून त्याचा मोबाईल बंद झाला. सकाळी पावणे दहाच्या सुमारास अमृतनगरच्या समोरील माळरानावर मृतदेह निदर्शनास आला. एक पाय दुचाकीखाली M H zero nine C P सत्याऐंशी त्रेसष्ट व दुसरा पाय मोटरसायकलवर असलेला मृतदेह असल्याचे निदर्शनास आल्यानंतर पोलीस पाटील इंद्रजित पाटील यांनी स पोलिसांशी संपर्क साधला. प्रथमदर्शनी त्याचा खून झाला असावा अशी शंका आल्याने मृतदेह पाहण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली. सोशल मीडियावरून अमृतनगरला खून व त्या अनुषंगाने तर्कवितर्क सुरू झाले. मृतदेह शवविच्छेदनासाठी नवे पारगाव येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. डॉक्टर श्रीमती अश्वथी गावडे यांनी शवविच्छेदन केले. नितीशचे शरीर फुफ्फुस जळाल्याचे शवविच्छेदनात दिसून आले. अंगावर वीज पडून नितीनचा नैसर्गिकरित्या मृत्यू झाल्याचे पोलिसांनी सांगितले. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. रात्री उशिरा मोहरे येथे अंत्यसंस्कार करण्यात आले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.